नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेलू येथे होणाऱ्या बिनजोड शर्यतीसाठी सर्जाचा पैरा कोण असणार व बकासूर या मैदानासाठी येणार का? तर मित्रांनो, श- शेलू येथे बिनजोडसाठी बकासूर नक्कीच येणार आहे व बकासूर मैदानावरती दाखल झालेला आहे व सर्जाचा पैरा नक्की कोण असणार? तर मित्रांनो, अजून सर्जाचा पैरा फुटलेला नाही. तर सर्जाची बिनजोड शर्यती असणार आहे ती लक्ष या बैला विरोधात असणार आहे. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा हा बकासूर असू शकतो, कारण का बकासूर मैदानावर दाखल झालेला आहे. बकासूरचा पाय देखील चांगला आहे. आता बकासूर तब्येतीने देखील चांगला आहे. आज बकासूर मैदानावर दाखल झाला आहे, याचा अर्थ आज एकांबार बकासूर आणि सर्जा ही गाडी पळू शकते व त्याच्या विरोधात लक्षा आणि मथुर एक हजार एक ही गाडीसुद्धा पळू शकते. तर मित्रांनो, अजून कोणताच पैरा फुटलेला नाही. ही गाडी आपल्याला तीन वाजता पळताना दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आजच्या मैदानात सर्जाचा पैरा कोण असेल, बकासूर की मथुर? आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.